त्याची 21ची मागणी झालेली, दिलेला नाही तो.
किती लागते सेठ?
कोणी 11ला मागतं, कोणी 15ला मागतं, कोणी 18ला मागतं.
बरोबर बरोबर, 100%.
देणार आहे 100%. पाहू आता कुठून आलेले तुम्ही?
चांदवडवरून तुम्हाला फोन केला नव्हता.
चांदवडून आपल्या नावावर आलेले हे.
बरोबर.
दादा तुमचं नाव सांगा.
नाव काय?
कैलास राजाराम गांगुर्डे.
कैलास राजाराम
गांगुर्डे.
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 बरोबर.
हे वासरूचा व्यवहार चालू आहे आणि एकदम कडक व्यवहार आणि कडक होणार आहे.
हो,
या वासराचा व्यवहार चालू आहे आणि वासरू पवनीच्या टायमाला त्यांनी एकदम शुभ आहे आकड्याने मागितलेला आहे दादांनी.
100%. बरोबर.
बरं बोला बरं गांगुर्डे,
बोललो ना,
तिकडे मशीन इकडे गोरा, असं काम आहे आपलं.
<laughs>
रेल्वे तिकीट दोन दोन शब्दात व्यवहार झाला पाहिजे फक्त.
पिस्टन 22,000 सांगितलं त्याला.
पिस्टन म्हणता याला पिस्टन. बर कितीला सांगितलेला आहे तुला रे
अरे त्यांनी
दादा? 16,000ला मागितलेला आहे.
16,000ला मागू
16,000ला मागितलं.
मागू द्या, 16,000ला त्यांनी मागितलेला आहे.
द्या, मागू द्या.
याच्यावर आमची इच्छाच नाही,
आपण त्यांना ते जाऊ द्या, बाकीचं 25 सांगितलेले, 25.
याच्यावर इच्छाच नाही,
25 आणि 20 येत नाही, नावावर आले ते.
हा, द्यायचं असलं ठीक, नाही तर नाही.
याच्यावर इच्छाच नाही आमची. हा, याच्यावर इच्छाच नाही,
तुमचे 16 माझे 25. हात सोडा, एक शब्द नेमका बोला देणार. हात सोडा दादा, वापस नाही ते गिरेक आपल्या नावावर आल्यावर नाहीला औषध नाही.
वापस नाही, अजिबात नाही.
हा कुठलंही औषध नाही नाहीला.
बरोबर.
हे वासरू 16,000ला मागताय, आपण त्यांना 25 सांगितले, 25 आपल्याला कोणी देत नाही.
16,000.
कोण देत नाही. बरोबर आहे.
बरं 24 गांगुर्डे.
नाही नाही नाही,
काहीच नाही, काहीच नाही, आता म्हणायचंच नाही.
बरं किती रुपयाला घेता?
शेवट झाला आमचा.
शेवट झाला आता.
शेवटला आहे बघा, 3 वेळा घ्यावं लागतं फायनलला.
नाही आहे.
नाही नाही,
ताई ताई व्यवस्थित बोला, देणार आहे.
व्यवस्थितच बोललो.
दिलं झालं त्याच्यावर.
लई फरक आहे.
मारा थाप, थाप मारा,
अरे क्वालिटी बघा, क्वालिटी.
क्वालिटी पिस्टल
बस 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 बस.
नाही रे, नाही रे, गरीब माणसं शेती कामाचं सामान आहे.
मारा थाप, मारा
बरं 23, बरं 22.
थाप मारा तुम्ही 16ला.
नाही,
काहीच नाही, काहीच नाही,
आणा इकडे जावा.
तुम्हाला चार एकच फोन करेल हं?
नाही नाही, काहीच नाही.
दाखवा इकडे.
या इकडे
या इकडे.
अरे
तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर घेऊ नका ना. घेऊ नका पटलं तर घ्या, नाही तर घेऊ नका.
तुम्हाला
घेऊ नका. काहीच नाही, काही बोलायचं नाही, काही नाही.
तुमचा सात
मालनी करू काहीच बोला नाही. 17,000 वाचू द्या.
नाही नाही
या शेट.
थांबा थांबा थांबा.
साखरान खातरा कुठं करतो?
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद दादा. 17 आणि 20 त्यांनी शेती पण तुमले गंती राहू तुमले असं वाटत आहे ना
घ्या. एवढा रातपासून येले त्या मुक्कामी होता त्या राजनगावले, राजनगावले मुक्कामी होता त्या रातपासून येले त्या मारत आता.
अरे मुक्कामी येईल. ते आमच्या रांजणगावाला मुक्कामी होते, एकदम जवळचे, म्हणजे
बरोबर.
जवळचे
आमच्या जोडीदाराचे नातेवाईक आहे आणि आपल्या नावावर आलेले.
नातेवाईक आहे आलेले.
आपण त्यांना फायनल 22 सांगितले, त्यांनी 17ला मागितला.
मी रात्री त्याला भेटलो होतो, त्याला नाही
पण 2 मिनिटं ऐकून, नाहीला औषध नाही कुठंच.
मारा थाप.
2 मिनिटं ऐका, लांबचं गिरेक आलं तर 20,000ला येते, पण 20 बी देऊ नका आणि 17 बी नाही.
हा हा,
तुम्हाला घ्यायचं नाही, एकच शब्द बोलतो, बोलू का?
आणि आम्हाला आहे ना कोणाच्या गाडीत पोच करा बरं का.
बोला
हा, तेवढी मेहरबानकी करा.
गाडी आता गाडी बघा, तुम्हाला एक सांगतो, ती रुटीनची गाडी राहिली तर होणार, नाही तर स्पेशल गाडी लावावं लागणार तुम्हाला.
पाहू बोले, हो,
मेहरबानकी करा तेवढी आमच्यासाठी.
करा करा करा.
बरं 20ला
हा, आता काय आता
नाही हो, झालं आता यावर झाले.
17ला द्या, मारा थाप.
पण म्हणजे यावर होतो काय असं?
व्यवहार झाला झाला.
अरे नाही रे, नाही रे, तसं नाही बोलत.
मारा हो शेठ, अरे ना गरीब आहेत त्या बिचारा, मारा ताप.
बरं बरं ठीक आहे, ठीक. बरं 17ला मागताय, आपण फायनल त्यांना 20 सांगितलेले.
बरोबर.
व्यवहार थोडासा इकडे या गांगुर्डे.
नाही नाही, याच्यावर नाही होणार आता.
काहीच नाही, काहीच नाही. नाही आम्हाला एवढं जायचंच नाही.
हा,
आमचे नाही पैसेच नाही ते.
अरे इकडे या हो.
मारा पैसे तेवढे 17,000 त्यांना. जोडी बोलवलं तुम्ही, पण
तुम्हाला महिन्यापासून
बरं यार तू हात निकाल, जाऊ दे
जोडी नाही घेताय ते.
करतोय काका.
ते बाकीचा विषय सोडा.
नाही माली तुम्ही द्या ना,
पैसेच
बरं हातावर हात घे, थाप मारतो मी, देऊन टाक.
काहीच बोलायचं नाही, काही नाही. हे घ्या, हे 17,000 रुपयाला वासरू टोका तुम्ही मारा.
पैसेच नाही.
नाही तुम्ही मारा ना दादा.
ते हाताच गोरे विकणार आहे.
हा मग नाही द्यायचं दुसऱ्याला.
नाही त्या 2 मिनिटं ऐका, 17ला आणि 17.5ला खरेदी नाही आणि मला 22 देऊ नका.
हा,
मी काय म्हणतो, 2 मिनिटं ऐकता का थोडस?
नाही आता
आता ऐकलं ना, आता एवढं ऐकलं ना.
अरे मारा का, जाऊ द्या, हात जोडले शेतकरी.
ते दुसरं आणि एक थोडी सर, थोडी सर, 2 मिनिटं. ते नाही नाही, थांबा थांबा, ते वंडा आण थोडी
नाही दुसरं दुसरं तिला
नाही नाही, होंडा नका, भांडा नका, याच सांगा.
सर, थाप मारा. ए आण तू थोडी सर, आण थोडी, थांबा 2 मिनिटं, देतो कमी किमतीचे तुम्हाला.
नाही नाही, नका आम्हाला कमी नका, याच सांग हे करा.
2 मिनिटं थांबा फक्त बस.
तुम्हाला आता शेवट सांगितलं, मग माझ शेवट होऊन जायले.
17 केलेले दादा.
हा हा
17,000 केलेले.
हा मागू द्या, कमी मागणारा घेतो.
शेवट झाला माझा.
आणि आपण फायनल 20 सांगितलेले आता 22चे.
मला जायला टाइम होईल. मी कालच्या धरून येले.
व्यवहार एकदम जवळ आहे,
जवळ आहे.
का कालच्या धरून येले, मला जायला घरी पोरं वाट पाहत.
पण त्यांना दादा 2 मिनिटं कालच्या धरून येले, पण वासरू पाहिलं का?
तुम्ही ठोका. हा हा तुम्ही ठोका 17,000ची वर आपलं हिंमत नाही आता.
पाहिलं ना.
ठोका वस्त्र ठोका. दिले 17, तुम्ही म्हणले ना 17 झाला.
व्यवहाराला ब्रेक आलेला आहे थोडा.
नाही नाही, काय नाही ब्रेक.
नाही काहीच नाही, ब्रेक नाही काहीच
17 कुठं खतरामध्ये पारता मला ना
नाही. नाही
नाही नाही, बरोबर.
तुम्ही पारता.
मग कमी करा,
अ शेठ जाऊ द्या, लावा इकडं.
याच तुराट
कमी करा.
नाही ते नाही बोलायचं.
ए, तू बस ना,
याच तुराट बोलणार चांगले नोटले.
नाही हो,
तू थांब ना, थांब ना.
अरे कशाला एवढं ब्यातो तू?
मोठी नोट काढा बरं तुम्ही, मोठी नोट
ब्याव नको ना.
नोट आमचीच ती
तुम्ही, मोठी नोट काढा बरं.
आहे ना, मोठी नाही.
अरे मोठी आहे तुम्हाला, फक्त तुम्ही करा ना पाहिजे.
मोठी लहान आहे काहीच
तुम्हाला काय करायचं, घ्या ना इकडे,
लावा इकडं. हात द्या ना इकडं तुम्ही.
हो. नाही झालं झालं यावं
घेऊन टाका हो, घेऊन
नाही ना, बरोबर झालं.
झाला या.
टाका. हे घ्या, देत नाही तसं काम नाही.
नाही नाही, 65,000 नाही दादा, भाडं पण आहे, भाडं आहे त्यांना.
ज्याचे रेल्वे तिकीटचे
आणि नावावर आले द्या.
दादा नोटावर इकडं 65,000 केलेले,
एक मिनिट. 65,000
मागू द्या.
आपण
रुपये.
नाही दादा, झालं यार,
74,000 सांगितलेले.
बरोबर.
यारच झाला दादा.
ती म्हैस 65 मागे राहतोय. कोणती ती म्हैस? कोणती घरनी म्हैस नाही, लास्ट म्हैस.
65ले
नाही दादा, नाही, ऐकून घ्या
35 लय.
हा 65 दिला दादा.
ना दादा. दादा लांबून आले, नावावर आले, 65,000 करा मोकळ्या मनानं, मोकळ्या
विकी दादा या
हा बोला.
मनानं करा, मोकळ्या मनानं
वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
या. नाव सांगा इथं बैल धरा तुम्ही.
65,000ला मागू राहिले.
द्या दादा
65,000ला मागू
हा
धरा, नाव सांगा दादा.
द्या, मागू द्या.
65,000ला मागू राहिले.
हा
बरोबर
आपण फायनल 74 सांगितलेले, पण तेवढे आपल्याला कोणी कोणी देत नाही,
बरोबर. देत नाही.
दादा, दादा नाव सांगा तुम्ही. 65,000 झालाय दादा.
कमी जास्त 65
हो.
नाही द्या मोकळ्या
नाही.
नाव काय दादा आपलं?
मनानं द्या, नाव सांगा.
योगेश बोरपी.
योगेश बोरपी.
बोरपी, अमरावती.
राहणार कुठले आपण?
अरे लय
अमरावतीवरून आलेले ते, लय
अमरावतीहून,
लांबून आलेले आपल्या नावावर.
लांबून आलेले ते.
अमरावतीहून आले दादा.
बरं बरं.
बरं 72ला.
दादा हे 65,000 करा, मोकळ्या मनानं करा, मान्य ना भाऊ? 65,000.
अरे आटे उभा कर रे.
हा
नाही नाही नाही, 2 मिनिटं यार चालू इकडे ना,
नाही हो, इकडे व्यवहार चालू आहे ना.
अरे यार चालू आहे ना, बरोबर नाही तुमचा.
2 मिनिटं.
इकडे या, इकडे आणा बैला ना.
जाऊ दे उभे. दोन जण धरा वासरांचे असे. पुढे घ्या वासर, पुढे घ्या. दोन जण धरा वासरा.
दादा जाऊ द्या, बाळा येऊ लांबून आले बर का दादा, कालपासून निघले हा.
बरं, शुभ आकडा 71,000.
नाही नाही, शब्द गेलाय दादा.
नाही तर विकास हातून हात तेच ना.
नाही करू द्या तुम्ही, त्यांना खर्च आहे समोरच्याला.
हा द्या, 65,000चा शब्द आहे माझा, द्या मोकळ्या मनान द्या.
या हो शेठ, काहीच बोलायचं नाही, काही नाही. एवढं लांबून जर आले ना ते काहीच नाही बोलायचं का
चल बोल एक शब्द, चल देऊन टाकू त्यांना. चला कोराट दे.
देशाला नक्की काहीच नाही. हे 66,000 रुपयाला वाचलं द्या. आले लांबून.
असं
हे बघा त्यांना किती मध्ये पडणार ते, त्यांना काहीतरी 10-12 हजार रुपये भाडं आहे, त्याच्यावर आपण हिशोब करून द्या त्यांना.
असं आहे ना, द्या दादा मोकळ्या मनान द्या.
आपल्याला हे 10,000 तोटा आहे तरी बी द्या वास्त्र 66,000ला.
असं
मारा थाप.
तुमच्या नावावर लांबून आमदाबाद दादा.
आले नावावर वापस पाठवतो मी. लांबून आले शेट ते, 300-400 किलोमीटर आले. मारा थाप.
थोडा ब्रेक घ्या यावर आला, त्यांचा
हो.
नाही ना, चल मान.
सल्ला घेऊन घ्या पहिले. आपण 71 सांगितलं.
द्या हो.
कॅमेरा चालू करा.
हो,
व्यवहार एकदम जवळ आला. 70 आणि 66, फक्त 4,000चा फरक आहे.
बरोबर.
ज्यांनी हात बांधलेले असतात हात सोडून घ्या प्लीज.
हात सोडा, हात सोडा.
व्यवहार होणार आहे. सावधानी, बैलांकडे बैल साईडला घ्या.
हा बैल घ्या,
डायरेक्ट थाप मारायला पाहिजे.
चला
आवाज द्या सेठ.
आवाज देऊ.
हो 66चा द्या आता,
हा द्या.
काहीच बोलायचं नाही.
द्या.
गेलाय शब्द ठोकायचे.
बरं, 2 कमी 70 जाऊया.
नाही हो, नाही नाही नाही.
2 कमी 70 ला दिले. हे लाख रुपयाला बी नाही तुम्हाला गोरे, आपल्या नावावर आले म्हणून आहे.
हे फक्त दादा बवणी करायचे होते. चला नाव सांगा, बोला.
जोरात नाव सांगा समजायला बाहेर असं.
नाव सांगा.
योगेश अशोकराव बोरजी.
योगेश अशोकराव
अशोकराव.
बहुरूपी.
भोवती, हे अमरावती नागपूरहून आलेले, आपल्या नावावर आले.
नाही नाही नाही,
तसं माझं गाव राजुरा बाजार, बैलांचं गाव आहे राजुरा बाजार.
हा हा बरोबर,
बरोबर.
तसा आपला जिल्हा अमरावती पडला, राजुरा बाजार माझं गाव आहे.
अमरावती.
राजुरा.
राजुरा बाजार त्यांचं गाव आहे, अमरावती जिल्ह्याहून आलेले, बरोबर?
हो
हो, बरोबर.
बरं ठीक आहे, मान्य आहे तुम्हाला?
मान्य हो.
चला मारा मारणं
दोन मिनिटं,
आमच्या बाहेर
गेलं सर.
नाही मला ते हे करायला मान्य आहे का? मन मोकळं ते जाऊ दे, अटकू नका.
मान्य शेठ.
हे 90ला बी नाही नंतर, फक्त दिले दिले दिल्या घरी सुखी राहा.
हे फक्त पाहुणे बस सुखी राहा.
बांधा.
बस काय टेन्शन बांधून घ्या, बांधून.
जाऊ दे तो बाकीचा विषय, पैसे लई येतात आता. एक चांगला फोटो घ्या त्यांचा.
हा फोटो घ्या सर.